हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, ही सुंदर अशी तक्षशिला तक्षशिला पैठणीच्या ब्लाऊजची बाही आहे. तर त्याची आज आपण डिझाईन करायची आहे. ती कशी करायची ते दाखवते. बघा, रेग्युलर जशी बाही आपण कट करतो तशी कट करून घेतलेली आहे. थोडासा खाली वक्र आकार देऊन बघा कसा सुंदर असा आकार आपल्या काढला. जसा थेंबचा आकार असतो ना, अगदी तसाच वरून खाली पाण्याचा थेंब कसा पडतो त्या आकाराचा तसा थेंबचा आकार मी काढलेला आहे. बघू शकता किती सुंदर आपला आकार झालेला आहे. जसा आकार दिलेला अगदी तसाच व्यवस्थित असा कटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, अगदी सोप्यातली सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवणार आहे. बघू शकता अगदी सुंदर अशी बाहीचं आपल्या कटिंग झालेलं आहे. ते तुम्हाला मी ओपन करून दाखवते. बघा किती सुंदर आपली डिझाईन तयार झालेली आहे. आता अशी सेम डिझाईन आपल्याला बाहीच्या मेन फॅब्रिकवरती काढून घ्यायची आहे. बघा, सवच उलटं बघून मी व्यवस्थित असं अस्तर मधोमध अगदी ठेवून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, इथे एक मध्ये सुई लावून घ्यायची, जेणेकरून आपलं ब्लाऊज हलायला नको, आपली डिझाईन हलायला नको. अगदी परफेक्ट छान असं बसतं. बघा, मी सुई लावून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही. तुम्हाला जसं आहे तसं पाव इंचाचं मार्जिन पकडत बाही अगदी काठावरून अशी थोडीशी लावत बघा, जशी आहे अगदी तसंच डिझाईनचा आपला शेप न बदलता अगदी हळूवार व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे. बघू शकता जसा गोलवट आकार आहे अगदी तसाच गोलवट आकार आपल्याला मारून घ्यायचा आहे, जेणेकरून काय होईल, आपल्या बाहीची डिझाईन बिघडणार नाही. जसा आकार दिला अगदी तसाच व्यवस्थित असा संपूर्ण आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, अगदी छान असं आपलं स्टिचिंग झालेलं आहे. बघा, जसं आपलं अस्तरचं कटिंग आहे अगदी तसंच व्यवस्थित असं मी कटिंग करून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, बाही आपण जोडताना कुठेही आपला बाहीचा आकार चेंज झालेला नाही आहे. अगदी जशी आहे तशी व्यवस्थित बाही मी स्टिच करून घेतलेली आहे. संपूर्ण डिझाईनला छोटे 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 कट्स मारणे फार गरजेचं आहे, जेणेकरून आपले इझिली फोल्ड होईल, काही फोल्ड व्हायला आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. म्हणून छोटे छोटे कट संपूर्ण देऊन घ्यायचे आहेत, पण टीप निघणार नाही ह्याची काळजी मारत आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. बघा, संपूर्ण बाही आपली अशी अगदी व्यवस्थित उलटी करून घ्यायची आहे. जे कोपरे आहेत ते सुईच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित काढायचे आहे. बघा, काठावरून अगदी व्यवस्थित अशी आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, दोन्ही हाताने व्यवस्थित असा कपडा प्रेस करत आपल्याला दाबटीप मारायची आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर अशी आपली डिझाईन तयार होणार. अगदी व्यवस्थित दाबटीप मारताना कुठेही कपडा ओढायचा नाही, कुठेही कपडा लूज सोडायचा नाही. जशी बाहीची डिझाईन आहे अगदी तशीच त्याच पद्धतीने एकदम काठावरून आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. ही अशी मण्यांची लेस घ्यायची आहे. मी इथं सिंगल फूट वापरलेला आहे, तुम्ही सिंगल फूट वापरू शकता. व्हिडिओ फार मोठा होईल म्हणून व्हिडिओमध्ये मी दाखवले नाही. बघा, सिंगल फूट वापरून एक साईडच्या घोड्याने अगदी व्यवस्थित अशी मी ही संपूर्ण डिझाईन ह्याला तयार करून घेणार आहे. सिंगल फूट वापरल्यामुळं काय होते, मण्यांची लेस अगदी छान अशी बसते, काही प्रॉब्लेम येत नाही. जसा गळा आपण स्टिच केलेला आहे अगदी तसाच त्या पद्धतीने आपल्याला संपूर्ण डिझाईनला ही मण्यांची लेस लावून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, दिसायला आपल्याला खूप सुंदर दिसणार आहे. अशीच डिझाईन करत आपल्याला संपूर्ण गळ्याची डिझाईन पूर्ण करायची आहे. बघू शकताय तुम्ही, संपूर्ण काठाला मण्यांची लेस लावायची. मण्यांची लेस ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर साधी रेग्युलर लावला तरीही चालेल, नॉट लावला तरीही चालेल किंवा मण्यांची लेस लावला तरीही चालेल. प्रत्येकजण आपल्या आवडीनुसार लेस लावायची आहे. बघू शकताय, साडी ब्लाऊज एकाच कलरचा असल्यामुळे मी शक्यतो अशी गोल्डन मण्यांची लेस वापरणार आहे. डिझाईन खूप सुंदर आपली अशी तयार होणार आहे. बघा किती सुंदर असं आपलं डिझाईन तयार झालेली आहे. कारण सारखा अगदी दोन मिनटाला तीन मिनटाला दोरा तुटतो, त्यामुळे अगदी व्यवस्थित हळू अशी टीप मारून घ्यायची आहे. अगदी काठावरून आपल्याला संपूर्ण अशी टीप मारून घ्यायची आहे. अगदी हळूहळू करत, जड कपडा मशीनला माझ्या अजिबात चालत नाही, लगेच दोरा तुटतो, त्यामुळे प्रॉब्लेम होत आहे. बघू शकताय किती सुंदर असं आपली डिझाईन तयार झालेली आहे. जे धागे दोरे आहेत ते अगदी व्यवस्थित असे काढून घ्यायचे आहेत. बघू शकताय तुम्ही किती सुंदर आपली डिझाईन तयार झालेली आहे. इथं मी असा एक गोल्डन कलरचा मोठा बटन लावून घेणार आहे. तुम्हाला हवे असतील तुम्ही बटन लावा किंवा पॅच लावा, काहीही लावलं तरीही चालेल. अगदी व्यवस्थित असं घट्टपैकी पॅच लावून ब्लाऊज तयार करायचा आहे. बघू शकताय बघा किती सुंदर प्रकारे असं मी पॅच अगदी व्यवस्थित अटॅच करून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही. बघा अगदी परफेक्ट असं बटन लावून घेतलेलं आहे. बघा किती सुंदर आपली डिझाईन तयार झालेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक मनपूर्वक आभार. Thank you so much. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पुढचे व्हिडिओ अशी छानशी डिझाईन बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Like करा, शेअर करा, कमेंट करा.